पुण्यातील सहकार नगर पोलीस ठाण्यातील परिसरात जे अवैध धंदा करणाऱ्याची वसुली करताना एक पोलीस अंमलदारच यात अडकल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. खरं तर गुन्हे शाखेच्या युनिट 5च्या पथकाने pune सातारा रोडवर पद्मावती येथे 5 किलो गांजा जप्त केला. जेव्हा आरोपीकडून गांजा जप्त करण्यात आला तेव्हा त्याच्या मोबाईलची जी आहे ती तपासणी करण्यात आली. त्यात तेव्हा समजलं की एक पोलीस अंमलदाराचा नंबर त्याच्याकडे असल्याचं या सगळ्यातून माहिती समोर आलेली आहे. ताब्यात घेतलेल्याचं प्रतीक पवार असं नाव आहे. तो आरोपी या सगळ्यातल्या ज्याच्याकडून 5 किलो गांजा जो आहे तो जप्त करण्यात आलेला. या गांजा व्यवसायात भागीदार असलेल्या पोलीस अंमलदार नवनाथ शिंदे असं त्या अंमलदाराचं नाव आहे, ज्याला पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते यांनी तडकाफडकी निलंबित केलेलं आहे. खरं तर तडकाफडकी निलंबित केल्यामुळे पोलीस दलात एकच खळबळ उडालेली आहे. नवनाथ शिंदे हा जो आहे तो सध्या स्वारगेट पोलीस ठाण्यात नियुक्त होता आणि सहकार नगर परिसरात तो वसुलीचं काम करत होता. मात्र या सगळ्यातून एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे की जर पोलीसच या अवैध धंद्यात हातमिळवणी करत असतील, आरोपींची साथ देत असतील, तर सर्वसामान्य नागरिकांनी पाहायचं कोणाकडे? खरं तर आपल्याला काही सर्वसामान्य नागरिकांना जर काही त्रास होत असेल, कोणाची काही तक्रार करायची असेल तर त्याच्यासाठी पोलीस असतात. मात्र अशा आरोपीतच, अशा घटनातच, अशा प्रकरणातच जर पोलिसांचंच नाव समोर यायला लागलं तर सर्वसामान्यांनी पाहायचं कोणाकडे, हा महत्त्वाचा प्रश्न या सगळ्यातून उपस्थित होतो. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.